नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NICE MATHS KATKAR SIR या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, scholarship, N M S, police भरती आणि सर्व स्पर्धा परीक्षांसाठी तसेच शालेय स्तरावरील उपयुक्त अशी गणितीय माहिती उपलब्ध करून देणारा आपल्या हक्काचा यूट्यूब चॅनल म्हणजेच NICE MATHS KATKAR SIR.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भाग दोन भागीदारी, त्यालाच आपण म्हणतो Partnership. या तर भाग दोन मध्ये एक सूत्र महत्वाचं पाहणार आहोत आणि त्याच्यावरची काही उदाहरणं पाहणार आहोत. तर सूत्र असं आहे, जर एखादा उद्योगधंदा आपण सुरू केला असेल, तो उद्योगधंदा सुरू करण्यासाठी दोन किंवा तीन पार्टनर असतील किंवा दोघांच्या किंवा तिघांच्या मध्ये जर आपण एखादा उद्योगधंदा सुरू केला असेल आणि त्या उद्योगधंद्यामध्ये होणारा नफा हा प्रत्येकाच्या मध्ये कसा वाटून घ्यायचा आणि कोणाचं भांडवल किती आहे आणि किती कालावधीसाठी आहे त्या हिशोबाने आपण त्याला काय करणार आहोत, नफ्याचा किंवा तोट्याला ज्या येईल तो तोट्याचा वाटा प्रत्येकाला आपण देणार आहोत. पण तत्पूर्वी त्याच्यावरचं जे सूत्र आहे ते आपण पाहूयात. सूत्र असं आहे बघा, जर एक उद्योगधंदा कोणताही असेल आणि तो उद्योगधंदा सुरू करण्यासाठी ए, बी आणि सी या तीन व्यक्तींनी हा उद्योगधंदा सुरू केलेला असेल तर ए चा किंवा बी चा असेल किंवा सी चा असेल नफा किंवा तोट्यातील वाटा आपल्याला जर विचारला असेल तर या ठिकाणी आपण काय करूया, ए चा फक्त विचार करूया. ए या व्यक्तीचा नफा किंवा तोट्यातील वाटा काढायचा असेल तर सूत्र वापरायचं आहे एकूण नफा किंवा तोटा. त्या व्यवहारामध्ये झालेला एकूण नफा किंवा झालेला तोटा असेल तो काय असेल तो त्याला भागायचा आहे कशा एकूण प्रमाण. आता या ठिकाणी ए, बी, सी हे तीन पार्टनर आहेत. या तीन पार्टनरने एकत्र येऊन किंवा ह्या तिघांनी एकत्र येऊन एक उद्योगधंदा सुरू केलेला आहे आणि त्या उद्योगधंद्यामध्ये झालेला जो नफा असेल त्या नफ्याचं ह्या परस्परांच्या मध्ये असणारं जे प्रमाण आहे किंवा गुणोत्तर आहे ते एकूण असणारं गुणोत्तर ह्या तिघांच्या गुणोत्तराची बेरीज करायचे, ते एकूण प्रमाण किंवा गुणोत्तर असेल गुणिले ए चे प्रमाण किंवा गुणोत्तर. ह्या ए चं जे असणारं प्रमाण आहे ते ए चं प्रमाण केलं की आपल्याला ए चा नफा त्या व्यवहारा त्या उद्योगधंद्यामध्ये त्या उद्योगधंद्यामध्ये जर एला नफा झाला असेल तर त्या उद्योगधंद्यामधला ए चा आपल्याला नफा मिळेल किंवा त्या उद्योगधंद्यामध्ये जर तोटा झालेला असेल तर आपल्याला ए चा तोट्यातील वाटा मिळेल. अशाच पद्धतीनं बी चा जर काढा विचारला असेल तर या ठिकाणी ए च्या ऐवजी बी लिहायचं, म्हणजे आपल्याला बी चा नफा किंवा तोट्यातील वाटा मिळेल. अशाच पद्धतीने जर सी चा विचारला असेल तर या ठिकाणी ए च्या ऐवजी सी लिहायचं आणि अशा पद्धतीने ह्या सूत्रामध्ये त्याच्यातील किमती ठेवायच्या आहेत आणि उदाहरण आपल्याला सोडवायचे आहेत. मित्रांनो, प्रत्येक उदाहरण काळजीपूर्वक पहा आणि शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक उदाहरणामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारची नवीन हिंट आहे. उदाहरण क्रमांक एक, राम व श्याम यांनी अनुक्रमे चार हजार रुपये सहा महिन्यासाठी व पाच हजार रुपये चार महिन्यासाठी एका व्यवसायात गुंतवले, त्यांना एकूण नफा एक लाख चोवीस हजार रुपये झाल्यास रामचा नफ्याचा वाटा किती किंवा नफा वाटा किती? बघा, एक व्यवसाय आहे, त्या व्यवसायामध्ये राम आणि श्याम ह्या दोन व्यक्तींनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे. रामने या व्यवसायामध्ये जे पैसे गुंतवले आहेत ते चार हजार रुपये सहा महिन्यासाठी गुंतवले आहेत आणि श्यामने या व्यवसायामध्ये पाच हजार रुपये हे चार महिन्याकरिता गुंतवले आहेत. तर त्यांना त्या व्यवसायामध्ये एक लाख चोवीस हजार रुपये इतका नफा झाला असेल तर त्या नफ्यामध्ये या रामचा वाटा किती असेल किंवा रामला किती पैसे त्यातले मिळतील असं विचारलं प्रश्नामध्ये. तर मित्रांनो काय करायचं बघा, आपल्याला सुरुवातीला <clears throat> दोघांचं जे नफ्याचं गुणोत्तर आहे हे नफ्याचं गुणोत्तर काढायचं आहे. मग नफा काढण्यासाठी भाग एक मध्ये एक आपण सूत्र वापरलं होतं. भाग एक मध्ये एक सूत्र नेहमी आपण वापरत होतो. कोणतं होतं बघा, ज्यावेळी एखादा आपल्याला उद्योगधंदा सुरू करायचा असेल त्यावेळी काय पाहिजे आपल्याला, तर भांडवल पाहिजे. काय पाहिजे? भांडवल पाहिजे. आणि ते भांडवल एका ठराविक मुदतीसाठी जर आपण गुंतवलं, एका ठराविक मुदतीसाठी जर गुंतवलं तर त्या व्यवहारात आपल्याला काय होईल, एकतर नफा होईल किंवा तोटा होईल. काय असेल तर या ठिकाणी आपल्याला नफा झाला म्हणून नफा दिला. मग काय करूया सुरुवातीला या दोघांचं, कोणाचं, राम आणि दुसरा आहे तो श्याम, दुसरा आहे तो श्याम, या दोन व्यक्तींना जो होणारा नफा आहे या नफ्याचं जे प्रमाण आहे ते प्रमाण काढूया. कसं काढायचं मग, भांडवल गुणिले मुदत. कोणाचं, रामचं. रामचं भांडवल किती आहे, चार हजार रुपये गुणिले मुदत किती आहे, सहा महिन्यासाठी आहे म्हणून सहा लिहिले. तसंच श्यामचं भांडवल किती आहे, पाच हजार आहे आणि मुदत किती आहे, चार आहे म्हणून चार. काय बघा गुणाकार करूया आपण या ठिकाणी या दोघांचं गुणोत्तर काढतोय काढतोय म्हणजेच काय बघा, सहा चौक चोवीस म्हणजे चोवीस हजार येईल. इकडे काय आलं बघा, पाच चौक वीस म्हणजे वीस हजार. जेवढ्या शून्य जातील तेवढ्या शून्य घालूया किंवा भाग जात असेल तर भाग घालूया. एक दोन तीन चार, एक दोन तीन, इकडे तीन आहेत इकडे चार आहेत, म्हणजे काय राहील इकडे फक्त वीस राहील, इकडे फक्त चोवीस राहील. अशी एखादी संख्या आहे का बघा दोन्हीला भाग जाईल अशी, तर चार आहे, चारने काय येईल मग सहा येईल आणि इथं काय येईल पाच येईल. म्हणजेच याचा अर्थ असा की जे या दोघांचं जे येणारं प्रमाण आहे किंवा गुणोत्तर आहे हे किती आहे, सहा पाच आहे. किती आहे, सहा पाच. म्हणजे रामचा जो वाटा आहे तो सहा आहे आणि श्यामचा वाटा आहे तो पाच आहे. आता आपल्याला दुसरं सूत्र वापरायचं आहे. भाग दोन मध्ये जे आपण सूत्र वापरले आहे ते वाटा कोणाचा विचारला आहे, रामचा. म्हणून काय करूया बघा, सूत्र वापरायचं आहे, रामचा वाटा काढायचा म्हणून काय बघा, रामचा वाटा बरोबर एकूण नफा एकूण प्रमाण आणि इथं असणारं रामचे प्रमाण, रामचे प्रमाण, रामचे प्रमाण काय असेल ते रामचे प्रमाण बघा काय. मग रामचा वाटा किंवा रामचा वाटा बरोबर एकूण नफा किती आपला एक लाख चोवीस हजार, एकूण नफा आहे आपला एक लाख चोवीस हजार म्हणून ठेवला, भागिले एकूण प्रमाण. बघा रामचं रामचा जो वाटा आहे तो सहा आहे प्रमाणाचा आणि श्यामचा आहे तो पाच आहे. या दोघांची बेरीज केली तर एकूण वाटा मिळेल. किती येईल एकूण वाटा? सहा आणि पाच अकरा येईल. गुणिले याच्यामध्ये असणारा रामचा वाटा काढायचा आपल्याला, म्हणून रामचं प्रमाण किती आहे सहा, म्हणून सहा येईल. पुढे एक लाख चोवीस हजार भागिले अकरा गुणिले सहा आहे. मित्रांनो जर एक लाख चोवीस हजार गुणिले सहा केलं तर आपल्याला येईल सात लाख चव्वेचाळीस हजार आणि भागिले अकरा आहे असं. आणि जर या दोघांचा भागाकार केला तर सदुसष्ट हजार, या दोघांचा जर भागाकार केला तर उत्तर येईल आपलं सदुसष्ट हजार सहाशे छत्तीस पॉईंट छत्तीस रुपये. म्हणजे जो एचा वाटा आहे किंवा कोणाचा रामचा वाटा आहे तो येईल, रामचा जो वाटा आहे तो सदुसष्ट हजार सहाशे छत्तीस पॉईंट छत्तीस रुपये इतका येईल. क्रमांक दोन, राजने चार हजार पाचशे रुपये भांडवल दोन वर्षाकरिता व रामने सहा हजार रुपये तीन वर्षाकरिता एका उद्योगात गुंतवले. या ठिकाणी दोन व्यक्ती आहेत, एक आहे तो राज याने चार हजार पाचशे रुपये गुंतवले दोन वर्षाकरिता, दुसरा आहे तो राम याने सहा हजार रुपये तीन वर्षाकरिता गुंतवले आहेत एका उद्योगामध्ये. त्या व्यवहारामध्ये त्यांना नफा झालेला आहे, पण त्या नफ्यापैकी बाराशे रुपये हे रामला मिळाले, तर राजचा वाटा किती असं विचारलं. तर मित्रांनो हे उदाहरण जे आहे हे उदाहरण आपल्याला दोघांचं राज आणि राम या दोघांचं जे प्रमाण आहे हे प्रमाण नफ्याचं जे प्रमाण आहे इथपर्यंत आपल्याला सोडवूया. अगोदर काय बघा, इथं आहे तो राज आहे आणि इकडं आहे तो राम आहे. आता ह्या दोघांच्या नफ्याचं गुणोत्तर काढतोय किंवा प्रमाण काढतोय, कसं काढायचं मग सूत्र माहिती आहे आपल्याला, भांडवल गुणिले मुदत बरोबर त्याला होईल तो नफा असेल किंवा तोटा असेल. मग काय असेल, भांडवल याचं किती आहे चार हजार पाचशे रुपये आहे. किती महिन्या वर्षाकरिता गुंतवले तर दोन वर्षाकरिता गुंतवले. हे दोन्ही ठिकाणी राशी समान पाहिजे ना, इथं वर्ष आहे तर इथं सुद्धा वर्षच पाहिजे. हा ठीक आहे. पुढे राम, रामचे किती आहे बघा तर सहा हजार रुपये आहे आणि याने किती वर्षासाठी गुंतवले तीन वर्षासाठी. मग काय येईल बघा तर पंचेचाळीस गुणिले दोन म्हणजे काय येईल नव्वद येईल आणि या दोन शून्य म्हणजे नऊ, नऊ हजार आलं. याच्याशी हे सहा गुणिले तीन अठरा येईल आणि या वरच्या तीन शून्य, तर ते तीन शून्य आहेत, या ठिकाणी तीन शून्य आहेत आणि या ठिकाणी तीन शून्य आहेत, दोन्ही कॅन्सल होतील म्हणजे नऊवाशी अठरा आलं. आणि याला नऊने यालाही भाग जाईल, यालाही जाईल, म्हणजे नऊ एके नऊ आणि नऊ दोन्ही अठरा. म्हणजेच या ठिकाणी जे राजचं प्रमाण आहे ते एक आहे आणि रामचं आहे ते दोन आहे. आणि जर दोघांची बेरीज केली तर आपल्याकडे काय येईल ते येईल. आता आपल्याला ह्या दोघांचं प्रमाण मिळालेलं आहे, नफ्याचं प्रमाण मिळाले, राजचं एक मिळाले, रामचं दोन मिळालेलं आहे आणि एकूण तीन झाले. आता काय करायचं बघा, आपल्याला दोन व्यक्ती आहेत, राज आणि राम, या दोघांमध्ये वाटा कोणाचा काढायचा आहे बघा. यापैकी दिलेला वाटा कोणाचा आहे, रामचा दिलेला आहे वाटा, आणि काढायचा कोणाचा, राजचा. पण या ठिकाणी आपल्याला सूत्र ज्यावेळी आपण वापरतो त्या सूत्रामध्ये एकूण नफा विचारला, मग एकूण नफा किती झाला आपल्याला माहित आहे का, नाही माहित. मग एकूण नफा जर काढायचा असेल तर आपल्याला रामचा वाटा याचा उपयोग करावा लागेल एकूण नफ्यासाठी. म्हणून सुरुवातीला काय करूया, रामच्या वाट्याचं सूत्र लिहूया. मग काय बघा, राम चा नफ्याचा वाटा बरोबर एकूण नफा, एकूण नफा भागिले एकूण प्रमाण, एकूण प्रमाण गुणिले रामचे प्रमाण. काय असेल ते रामचे प्रमाण, रामचे प्रमाण, रामचे प्रमाण. बघा काय येईल मग, एकूण नफा आपल्याला काढायचा आहे असा ठेवूया. काय येईल मग, एकूण नफा छेदस्थानी एकूण प्रमाण किती आहे दोघांचं, तीन आहे म्हणून तीन गुणिले रामचं प्रमाण किती आहे, रामचं प्रमाण दोन आहे म्हणून दोन, आणि एकूण रामचा जो वाटा आहे किंवा रामचा जो वाट नफ्याचा जो वाटा आहे किंवा रामला मिळालेली जी रक्कम आहे ती किती आहे, रामला बाराशे रुपये मिळाल्यास आहे की ना, नफ्यापैकी बाराशे, म्हणजे रामचा जो नफ्याचा वाटा आहे तो आहे बाराशे रुपये. म्हणजेच आता एकूण नफा काढायचा, मग हे तीन भागिले इकडे काय होईल, गुणिले, म्हणजेच काय होईल बघा बाराशे गुणिले तीन, आणि हे दोन गुणिले आहे इकडे आल्यानंतर काय होईल, भागिले होईल. म्हणजेच काय आलं बघा आपल्याला एकूण नफा बरोबर एकूण नफा मिळाला किती मिळाला, भाग जाता घालू, बे के बे, बे सक बारा, या दोन शून्य, आणि मग काय येईल बघा या त्याचा गुणाकार तर अठराशे रुपये हा काय आला एकूण नफा आला, एकूण नफा आला. मग आता विचारले काय आपल्याला उदाहरणामध्ये, तर राजचा वाटा विचारलाय. मग राजचा वाटा बरोबर, राजचा वाटा बरोबर एकूण नफा किती आहे? अठराशे रुपये. म्हणजेच काय बघा, एकूण नफा एकूण नफा वजा रामचा वाटा, एकूण नफा वजा रामचा वाटा, रामचा वाटा. बघा एकूण झालेला जो नफा आहे त्याच्यातला रामला दिलेत आपण ऑलरेडी, किती दिलेत? बाराशे रुपये मिळालेत. म्हणून काय करता येईल, ते वजा करावे लागतील. म्हणजेच काय येईल, अठराशे वजा बाराशे बरोबर राजचा जो वाटा आहे तो किती येईल मग, तो किती येईल? सहाशे येईल. किती येईल? राजचा वाटा किती येईल? सहाशे येईल. जो राजचा वाटा आहे तो किती येईल? सहाशे रुपये इतका असेल. उदाहरण क्रमांक तीन, ए ने अडुसष्ट हजार रुपये सहा वर्षासाठी, बी ने दहा हजार दोनशे रुपये आठ वर्षासाठी एकाच धंद्यात गुंतवले आहे. तर त्यामध्ये त्यांना व्यवहारामध्ये त्या व्यवहारामध्ये नफा झालेला आहे आणि बी ला छप्पन हजार रुपये दिलेले आहेत किंवा मिळालेले आहेत. तर ए ला किती रुपये द्यावे लागतील असा प्रश्न विचारला. सुरुवातीला याच्यामध्ये ए आणि बी या दोघांचं जे नफ्याचं प्रमाण आहे आपल्याला काढावं लागेल. म्हणजेच या ठिकाणी ए असेल, या ठिकाणी बी असेल. नफा किंवा तोटा कधी होईल? भांडवल गुणिले मुदत आहे की नाही, म्हणजे एका ठराविक मुदतीसाठी जे आपण भांडवल गुंतवतो या दोघांचा गुणाकार असेल. दोन वर्ष सॉरी सहा वर्षासाठी आहे म्हणून सहा, आणि बीचं काय आहे दहा लाख दोन हजार गुणिले आठ. काय येईल बघा या ठिकाणी आपण जिथं जिथं कॅन्सल होतात शून्य त्या शून्य घालवून घेऊ अगोदर, म्हणजेच काय एक दोन तीन एक दोन तीन म्हणजेच काय बघा अडुसष्ट गुणिले सहा इकडे येईल दहा दोन गुणिले आठ, म्हणजेच काय येईल बघा आठ दोन्ही सोळा आणि आठ एके आठ, आठ संग अठ्ठेचाळीस, सात चार चार छत्तीस आणि चार चाळीस, चारशे आठ. आता यांना पुन्हा भाग जात असेल तर आपण भाग घालवूया. काय बघा मग चारशे आठचे दुप्पट डायरेक्ट आठशे सोळा येते, म्हणजेच एकाशी दोन आलं. म्हणजेच या ठिकाणी होणारा जो नफा आहे त्या नफ्याचं प्रमाण एचं एक आहे, बीचं दोन आहे आणि दोघांचं एकूण जे प्रमाण आहे ते तीन आहे. बघा या उदाहरणामध्ये जर आपल्याला या एकूण नफ्यामधले बी ला किती दिले, छप्पन हजार रुपये बी ला दिलेले आहेत एकूण नफ्यापैकी. मग एकूण नफ्यातून जर छप्पन हजार वजा केले तर जे राहिलेले पैसे आहेत ते ए चे असतील किंवा एच्या वाट्याचा नफा असेल. मग आपल्याला एकूण नफा माहित नाही म्हणून एकूण नफा काढायचा आहे, पण तो कोणाच्या मदतीने काढायचा आहे, तर ह्या बी ला जे मिळालेले आहेत ठीक नाही, जो दिलेला आहे वाटा त्याच्या आपण आधारे काढणार आहोत. म्हणजेच काय बघा बी चा वाटा बरोबर एकूण नफा एकूण नफा भागिले एकूण प्रमाण एकूण प्रमाण गुणिले बी चे प्रमाण गुणिले बी चे प्रमाण. हे आपण सूत्र सुरुवातीला पाहिलेलं आहे, ते सूत्र इथं ठेवलं. मग बी चा वाटा किती आहे तर छप्पन हजार आहे, म्हणून छप्पन हजार जसा आहे तसा लिहिला. एकूण नफा काढायचा आहे म्हणून आपण एकूण नफा जसा आहे तसाच ठेवूया आपण या ठिकाणी. मग आला एकूण नफा छेदस्थानी एकूण प्रमाण या दोघांचं किती असणार आहे, एचं एक आहे आणि बीचं दोन आहे, दोघांचं एकूण प्रमाण किती आहे तर तीन आहे, गुणिले बीचं जे प्रमाण आहे ते किती आहे दोन आहे. तीन इथं भागिले आपण इकडे आणलं तर गुणिले होईल बरोबर चिन्हाच्या इकडे, म्हणजेच काय बघा छप्पन हजार गुणिले तीन भागिले हे दोन गुणिले इकडे आलं म्हणजे भागिले होईल आणि इकडे असणार आहे ते एकूण नफा, एकूण नफा. आता भाग जात असेल तर भाग घालवूया, इथं येईल अठ्ठावीस हजार, इथं पुढे अठ्ठावीस हजार गुणिले तीन म्हणजेच काय आलं अठ्ठावीस हजार गुणिले तीन बरोबर एकूण नफा बरोबर एकूण नफा. मग ह्या दोघांचा गुणाकार करा, काय बघा आठ त्रिक चोवीस ला चार, हातचे आले दोन, तीन दोन्ही सहा दोन आठ आणि या वरच्या तीन शून्य आहे अशाच. म्हणजेच या ठिकाणी जो एकूण नफा झालेला आहे तो आहे चौऱ्याऐंशी हजार रुपये. एकूण नफा आहे तो किती आहे चौऱ्याऐंशी हजार. विचारलंय काय, ए ला किती नफा मिळाला किंवा ए चा वाटा किती. मग काय बघा ए चा वाटा बरोबर ए चा वाटा बरोबर एकूण वाटा वजा बी चा वाटा, एकूण वाटा किंवा नफा असेल तो एकूण नफा किंवा वाटा, आपण नफा घेऊ, एकूण नफा वजा बी चा वाटा. म्हणून काय येईल बघा पुढे, एकूण किती आहे बघा, एकूण नफा किती आहे चौऱ्याऐंशी हजार आहे वजा हा बीचा आहे तो छप्पन हजार आहे. म्हणजेच काय येईल बघा, जर या ठिकाणी ह्या दोघांची वजाबाकी केली तर येईल अठ्ठावीस हजार रुपये, अठ्ठावीस हजार रुपये. म्हणजेच एचा जो वाटा आहे तो अठ्ठावीस हजार रुपये आहे, अठ्ठावीस हजार रुपये इतका असेल. उदाहरण क्रमांक चार, एका उद्योगात सुरेशने पाच हजार रुपये सहा महिन्यासाठी रमेशने दहा हजार रुपये नऊ महिन्यासाठी व महेशने बारा हजार रुपये एक वर्षासाठी गुंतवल्या गुंतवले. वर्षाअखेरीस झालेला नफा हा चव्वेचाळीस हजार रुपये आहे आणि तो तिघांच्या मध्ये वाटणार आहोत. तर कशा पद्धतीने आपल्याला वाटता येईल असं विचारलं. मित्रांनो, आतापर्यंतच्या उदाहरणामध्ये दोनच फक्त व्यक्ती होते आणि दोघांच्या मध्ये उद्योगधंदा सुरू केला होता. पण या ठिकाणी मात्र या उद्योगामध्ये तीन व्यक्ती आहेत. पहिला आहे तो सुरेश, पहिला आहे तो सुरेश, दुसरा आहे तो रमेश रमेश आणि तिसरा आहे तो महेश, तिसरा आहे तो महेश. या तीन व्यक्तीने एकत्र येऊन एक उद्योगधंदा सुरू केलेला आहे. तर यामध्ये या तिघांच्या ज्या उद्योगधंद्यामध्ये मिळणारा जो नफ्याचं जे गुणोत्तर आहे किंवा प्रमाण आहे ते आपल्याला सुरुवातीला काढलं पाहिजे. तर हे प्रमाण काढण्यासाठी काय होतं सूत्र आपलं, कोणताही उद्योगधंदा सुरू करायचा असेल तर आपल्याला भांडवल गुंतवावं लागेल, भांडवल आणि ते ठराविक मुदतीसाठी गुंतवावं लागेल, तर आपल्याला काय होईल, नफा होईल किंवा तोटा होईल त्या व्यवहारामध्ये. म्हणजे हे सूत्र असेल भांडवल गुणिले मुदत. मग या ठिकाणी प्रत्येकाचं भांडवल गुणिले मुदत करत जाऊ. पण मी थोड्या वेळापूर्वी काय सांगितलं होतं बघा, की या ठिकाणी हे जे गुंतवलेली रक्कम आहे ही प्रत्येक ठिकाणी सारखी पाहिजे. म्हणजे महिन्यामध्ये असेल किंवा वर्षामध्ये असेल तर प्रत्येक ठिकाणी सारखी पाहिजे. इथं महिन्यामध्ये आहे, इथे महिन्यामध्ये आहे, पण इथे मात्र देताना एक वर्षासाठी सांगितलेली आहे. म्हणजे आपल्याला हे एकाच राशीत एकाच कशात तरी आपल्याला कन्वर्ट करावं लागेल, तर महिना किंवा वर्षामध्ये. मग आपण काय करू, हे सगळं महिन्यामध्ये ठेवूया. म्हणजे सहा महिन्याचं आहे असं राहील, हे नऊ महिने आहे असं राहील, हे जे एक वर्ष आहे इथे मात्र महिन्यामध्ये कन्वर्ट केलं तर काय येईल, बारा महिने येतील. म्हणजेच काय येईल बघा या ठिकाणी भांडवल गुणिले मुदत, सुरेशचं काय येईल पाच हजार गुणिले सहा शी प्रमाण काढतोय आपण. पुढे रमेशचं काय येईल दहा हजार गुणिले नऊ आणि महेशचं काय येईल बघा बारा हजार गुणिले इथं वर्ष आहे ते आपल्याला महिन्यामध्ये रूपांतरित करायचं आहे, म्हणजेच काय येईल बारा महिने येईल, म्हणजेच काय येईल बारा महिने. पुढे नऊ गुणिले एक नऊ आणि एक दोन तीन चार या चार शून्य, तर पुढे पुढे बारा गुणिले बारा एकशे चव्वेचाळीस आल्या आणि या तीन शून्य एक दोन तीन म्हणजेच काय आलं एक लाख चव्वेचाळीस हजार. इथे तीन शून्य आहेत, इथे तीन आहेत, इथे तीन आहेत, काय येईल बघा मग तीस, इथे येईल नव्वद आणि इथे येईल एक लाख चव्वेचाळीस हजार आहे, त्याचा तीन शून्य कॅन्सल झाल्या, इथे तीन शून्य गेलं, इथे तीन शून्य गेलं, म्हणजे तीस नव्वद एकशे चव्वेचाळीस आला. याला प्रत्येकाला भाग जाईल अशी एखादी संख्या शोधूया. तर या ठिकाणी प्रत्येकाला भाग जाणार म्हणजे सहाने प्रत्येकाला भाग जातो, काय मग बघा पाच, पाच, पंधरा आणि चोवीस. बघा सुरेशचं जे प्रमाण आहे ते पाच येईल, रमेशचं जे प्रमाण आहे ते पंधरा येईल आणि महेशचं जे प्रमाण आहे ते चोवीस येईल. आणि या तिघांच्या प्रमाणाची जर आपण बेरीज केली तर आपल्याकडे किती येईल बघा, वीस आणि हे चोवीस म्हणजे चव्वेचाळीस, चोवीस म्हणजे काय येईल चव्वेचाळीस. या तिघांच्या प्रमाणाची बेरीज केली तर चव्वेचाळीस येईल. आपल्याला काय विचारले बघा पुढे प्रश्नामध्ये, तर झालेला एकूण नफा आपल्याला दिलेला आहे, झालेला वर्षाखेर झालेला एकूण नफा दिलेला आहे चव्वेचाळीस हजार, तर तिघांमध्ये कसा विभागणार, म्हणजे तिघांचा आपल्याला या ठिकाणी वाटा काढायचा आहे, तिघांचा वाटा काढायचा आहे. कोणाचा? तिघांचा वाटा कसा काढता येईल बघा मग, कोणाचा? सुरेशचा वाटा. पहिल्यांदा कोणाचा काढूया आपण? सुरेश, सुरेशचा वाटा बरोबर एकूण नफा, सूत्र आपलं आहे ते ठेवूया, एकूण नफा भागिले एकूण प्रमाण, एकूण प्रमाण गुणिले सुरेशचे प्रमाण. काय असेल ते सुरेशचं प्रमाण काय असेल ते सुरेशचे प्रमाण. मग ठेवा किमती. एकूण नफा किती आहे आपल्याकडे चव्वेचाळीस हजार, म्हणजे चव्वेचाळीस हजार आहे असं लिहूया. एकूण प्रमाण किती आहे चव्वेचाळीस, म्हणून चव्वेचाळीस गुणिले सुरेशचे प्रमाण आहे ते पाच आहे म्हणून पाच लिहिलं, बरोबर चव्वेचाळीस एके चव्वेचाळीस आणि ह्या वरच्या शून्य तीन आहेत गुणिले पाच म्हणजेच पाच हजार रुपये. हा आला सुरेशचा वाटा, हा आला सुरेशचा वाटा बरोबर सुरेशचा जो वाटा आहे तो आला पाच हजार रुपये. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा वाटा काढायचा आहे कुणाचा? सुरेश नंतर रमेश, रमेशचा वाटा बरोबर रमेशचा वाटा बरोबर सूत्र तसंच ठेवायचं आहे, एकूण नफा भागिले एकूण प्रमाण म्हणजे चव्वेचाळीस हजार हा एकूण नफा आहे, एकूण प्रमाण आहे ते चव्वेचाळीस आहे गुणिले फक्त सुरेशचं प्रमाण इथं ठेवायचं आहे. इथं आपल्याला सुरेशचं ठेवलं, इथं फक्त आपल्याला रमेशचं ठेवायचं आहे. रमेशचं प्रमाण किती आहे पंधरा आहे, पंधरा ठेवूया. म्हणजेच काय आलं बघा, हे भाग घालवला तर म्हणजेच एक हजार आलं गुणिले पंधरा म्हणजेच आलं या ठिकाणी पंधरा हजार रुपये. या दोघांचा गुणाकार केला तर काय येईल पंधरा हजार रुपये. हा आला रमेशचा वाटा, हा आला रमेशचा वाटा. आता पुढे तिसरा वाटा काढायचा तो आपल्याला महेशचा वाटा.
महेशचा वाटा बरोबर सूत्र आहे तेच ठेवायचं आहे. काय? एकूण नफा, एकूण नफा आहे तो चव्वेचाळीस हजार भागिले एकूण प्रमाण आहे चव्वेचाळीस आणि गुणिले त्याचं असणारं जे प्रमाण आहे ते आहे चोवीस. महेशचं जे प्रमाण आहे ते आहे चोवीस, म्हणजेच एक हजार गुणिले चोवीस बरोबर चोवीस हजार रुपये, बरोबर चोवीस हजार रुपये. हे कोणाचा आला तर महेशचा वाटा आला चोवीस हजार रुपये, रमेशचा वाटा आला पंधरा हजार रुपये आणि सुरेशचा वाटा आला पाच हजार रुपये.
अशा पद्धतीने.
याने तिघांचा वाटा या ठिकाणी आपल्याला काढता येईल किंवा मिळवता येईल. भागीदारी Partnership भाग दोन या भागामध्ये अशा पद्धतीने आपण चार उदाहरणं पाहिलेली आहेत.
अशाच नवनवीन गणितीय माहितीसाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.